आरंभ एका नव्या पर्वाचा रवींद्र धंगेकर नवनिर्माण सेनेने ओळख दिली अनेक पदे दिली मात्र पक्षाशी प्रतारणा करीत भाजप काँग्रेसची दारे ठोठावली मनसे सैनिकांच्या मदतीवर निवडून आलेल्या धंगेकरांनी मनसेवर टीका करणे हे कृतज्ञपणाचे लक्षण आहे लोकसभा निवडणुकीत मनसेने दिलेला बिनच पाठिंबा भाजपचे उमेदवार हेमंत रासने विसरले आहेत कृतज्ञ वृत्तीच्या अशा लोकांना यावेळी कसबावासीय वासीय घरी बसवतील असा विश्वास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे से अधिकृत उमेदवार गणेश भोकरे यांनी व्यक्त केला विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गणेश भोकरे यांनी पत्रकार परिषदेत आपली भूमिका मांडली यावेळी मनसेचे प्रदेश सरचिटणीस ऍडव्होकेट गणेश सातपुते शौर संघटक निलेश हांडे रवी सहाणे आदी उपस्थित होते हेमंत रासने यांनी माझ्या कार्यकर्त्यांना दिलेल्या धमक्यांना बी घालत नसून यापुढे असे प्रकार घडले तर धमक्या देणाऱ्यांशी दोन हात करू असा इशाराही त्यांनी दिला मुलांची फी भरून त्यांना मदत केल्याप्रकरणी निवडणूक आयोगाने नोटीस पाठवली आहे मात्र सामाजिक कार्यासाठी अशा गुन्ह्यांना सामोरे जायला तयार आहे अशी माहिती त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली जे आत्ताचे आमदारांना मनसेने सन्मान्य राजसाहेबांनी इतकं दिलेलं आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही एक फॅक्टरी आहे अनेक इथं नगरसेवक घडतात आमदार घडतात त्यांची गरज भागल्यानंतरनं ते निघून जातात दोन हजार सतरामध्ये सन्मान्य राजसाहेब अमित ठाकरेंना काही आजार असल्यामुळे अडकलेले असताना त्यांनी संधीचा फायदा घेऊन राजसाहेबांनी इतकं दिलेल्या माणसांनी मनसे सोडून ते पहिले गेले भाजपच्या दारात भाजपच्या दारामध्ये त्यांचा फुटबॉल झाला त्यामुळे ते काँग्रेसमध्ये आले आणि काँग्रेसमध्ये आल्यानंतरनं या पोटनिवडणुकीमध्ये मनसेचा छुपा त्यांना हे होती म्हणून ते आमदार झाले बाय चान्स ते आमदार झाले पण आता मनसे पण रिंगणामध्ये आहे आणि मनसे यंदा कसब्यामध्ये परिवर्तन घडवे दुसरा विषय असं सांगतो की जी कसब्यामधली अनेक वर्षांची डेव्हलपमेंट आहे आज लहान लहान मुलांना प्लेग्राऊंड्स नाही आहेत जुन्या वाड्यांच्या बिल्डिंगच्या डेव्हलपमेंटच्या सगळ्या अडीअडसणी आड़े खूप अडकलेल्या आहेत आज यू डी सी पी आरमध्ये दुरुस्ती होणं गरजेचं आहे तो महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंटमध्ये होणं गरजेचं आहे आज का पुण्यामध्ये उंच इमारती होऊ शकत नाही मुंबईसारख्या आपल्या भूमिपुत्रांना पेटा सोडून बाहेर राहायला जावं लागते कोण किरकटवाडीला जातं आहे कोण फुरसुंगीला जाते लोकं लांब राहायला चाललेले आहेत का पेटांमधनं लोकं सोडून चालले आहेत जर पेटांमध्ये चांगल्या उंच इमारती होऊ शकल्या आत्ता जे तीनशे स्क्वेअर फूट ते जाहीर करतात भाजप तसं काही नाही आहे ते इथं जाहीर करतात तिथं नियमांमध्ये अडकवतात आज हाईटला रेस्ट्रिक्शन्स आहेत सात मजल्यांच्या वरती जात येत नाही का आपण मुंबईसारख्या इथं उंच इमारती करू शकत नाही जर इथं आपण उंच इमारती केल्या तर इथल्या भूमिपुत्रांनाच आपण पाचशे पाचशे स्क्वेअर फूटचे घरं देऊ शकतो कसब्यामध्ये आपल्या पेठांमध्ये पेटांची ओळख ही फक्त विद्येचं माहेर घर नाही तर पेटांमध्ये आहेत खूप साऱ्या तालमी ज्या तालमींमधले नावाजलेले पैलवान घडलेले आहेत आज हिंद केसरी बिराजदार असतील त्यानंतर विजय बनकर असतील अमृता मोहोळ असतील खूप चांगले चांगले मल्ल आपल्या पुण्यातल्या पेटनमधल्या तालमीच्या मातीत घडलेले आहेत पण या तालमींकडं सा दुर् दुर्लक्ष आहे मी आमदार झाल्यानंतर सगळ्यात पहिला या तालमींच्या डागडुजीसाठी निधी आणणार या तालमीमध्ये चांगले ट्रेनर्स उपलब्ध करून देणार जेणेकरून आपल्या पेटनमधनं आपल्या मातीतनं एखादा मल्ल नॅशनल लेवलचं गोल्ड मेडल आणू शकतो या अशा पद्धतीचं व्हिजन घेऊन मी चाललेलो आहे माझी जी सभा झाली सन्मान्य राजसाहेबांची जी फडके आवची सभा झाली त्या सभेमुळं विरोधकांच्या पायाच्या खालची वाळू सरकली आणि म्हणूनच रासनेंचे काही सहकारी आमच्या काही सहकाऱ्यांना डोस देतात की बाबा इलेक्शननंतर ना बघू खूप बोलताय पण मी त्यांना तुमच्या माध्यमातून सांगतो आम्ही सन्मान्य राजसाहेबांचे सैनिक आहेत आम्ही तुमच्या धमकीला भीक पण घालत नाही इलेक्शननंतर काय आत्ता पण आम्ही तयार आहे तुमच्यासमोर लढायला आणि जे धंगेकर म्हणतात की सेटलमेंटवालेत सेटलमेंट हा विषय त्यांनी तरी सांगू नये मी सातपासून त्यांच्यासोबत काम करतो दोन हजार चौदाच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मनसेचा उमेदवार असताना ह्यांनी कुठली सेटलमेंट केली ह्यांनी कुणाचे पैसे वाटले याचं सगळं माझ्याकडं किट्टा चिट्टा आहे मला तोंड उघडायला लावू नका आणि तुम्ही मनसे मनसेचं ऋण ठेवा ज्या मनसेने एवढं तुम्हाला घडवलेलं आहे आज तुम्ही मनसेवरती अशा पद्धतीने बोलताय ह्याला काय म्हणतात माहिती का कृतज्ञपणा म्हणतात पाठीत खंजीर खुपसणे म्हणतात लोकांचे बेसिक बेसिक प्रश्न सुटलेले नाहीये छोट्या छोट्या गोष्टी लोकांच्या प्रश्नांकडे लक्ष देत नाही त्या आमदारांना ज्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने इतकं सारं दिलं लक्षात घेण्याचं मुख्य कारण म्हणजे कसबा मतदारसंघामध्ये गेली तीस पस्तीस वर्षापूर्वी भाजपचा फुटबॉल झाला तिथलं फुटबॉल झाल्यानंतर ते काँग्रेसकडे गेले आणि आज काँग्रेसचे ते आमदार झाले कारण तिथं मनसेचं नेटवर्क सगळ्यांचे लक्ष चालले ते कॉन्ट्रॅक्ट टेंडर आणि कमिशन या विषयाच्या भोवती असते असतात सर्व पत्रकार बांधव भगिनी या ठिकाणी एवढा मोठ्या संख्येने आले त्याबद्दल मी गणेश भगवंत प्रचार करत असो किंवा नसो मी त्या ताईंना भेटलो त्या ताईंनी सांगितलं की त्यांची दोन्ही मुलं एक आठवीला एक नववीला गेली दोन वर्ष ते शाळेमध्ये सातत्याने जायला त्यांना शाळा थोडी मज्जाव करते कारण फी भरलेली नाही दोन वर्षाची दोघांची फी होत होती लाख सव्वा लाख रुपये फी भरली नसल्यामुळे त्या बोरांचा पण कॉन्फिडन्स द्यायचा उभा करून फी नाही भरली फी नाही भरली करा ते करायचं त्यामुळे ते मला असं वाटलं की बाबा माझ्या निवडणुकीच्या खर्चात ना माझा निवडणुकीचा खर्च टाळून मी यांची फी भरू शकतोय का मी गेलो माझ्या सदय बुद्धीला पटलं की इतर लोकांना यांच्यासारखे पैसे वाटण्यापेक्षा फी फी भरली जाता फी भरली फी भरली। पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा